हॅलो मित्रांनो, तर आज आपला टॉपिक असणार आहे बांधकाम कामगार योजनेसंबंधित. तर मित्रांनो, 2025मध्ये न्यू याच्यात बदल झालेला आहे. तर बांधकाम कामगार योजनेमध्ये तुम्ही कोणत्या चुका नाही करायच्या आहे फॉर्म भरायच्या वेळेस, जेणेकरून तुम्हाला याचा परिपूर्ण लाभ मिळणार. तर तुमच्या तहसील लेवलले खूप मोठी अपडेट झालेली आहे मित्रांनो, तर तुम्ही घरबसल्यासुद्धा चेक करू शकता. तर व्हिडिओला स्टार्ट करायच्या आधी मित्रांनो, तुम्हाला Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवायचे आहे, जेणेकरून तुमच्याकडे अशीच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहील. तर मित्रांनो, करूया व्हिडिओला स्टार्ट. तर बघा, तुम्ही लॅपटॉपमध्ये सुद्धा पाहू शकता आणि तुमच्या स्मार्टफोनवर सुद्धा तुम्ही ही योजनेची ह्या वेबसाईटला टाकून तुम्ही परिपूर्ण माहिती बघू शकता. त्यासाठी बघा, इथे तुम्हाला तुमच्या क्रोममध्ये किंवा गुगल क्रोममध्ये इथे सर्च करायचं आहे bandhkam kamgar yojana. तर बघा, bandhkam kamgar yojana. तर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर इथे तुम्हाला फर्स्ट लिंकवर क्लिक करून घ्यायचं आहे. तर अशा वेबसाईटवर तुम्ही येऊन जाल मित्रांनो. तर मराठी करायचं असेल तर बघू शकता तुम्ही इथे मराठीचा ऑप्शन दिलेला आहे मित्रांनो, यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आता बघा, योजना कोणकोणत्या आहे आणि आपल्याला क्रायटेरिया हे कोणता असणार आहे, डॉक्युमेंट कोणते लागणार आहे आणि कोणत्या चुका ह्या आपल्याला करायच्या नाही आहे, जेणेकरून तो आपल्याला 2025मध्ये जी अपडेट आलेली आहे बांधकाम कामगार योजनेसंबंधित, तर लाखो रुपयाचा फायदा तुम्हाला होणार आहे मित्रांनो. तर सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, तर तुम्हाला व्हिडिओला परिपूर्ण बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचा परिपूर्ण लाभच होईल. तर मित्रांनो, कामगार, तर बघू शकता इथे कामगारवर क्लिक केल्यानंतर कामगार नोंदणी यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघा, अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे. कामगार नोंदणी, तर बघा नोंदणी निकष पात्रता, तर 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार, तर 18 वर्ष ते 60 वर्षापर्यंत इथं बांधकाम कामगार असणारे कामगार. त्यानंतर बघा, मागील 12 महिन्यामध्ये 90 दिवसापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले कामगार, तर इतकी तुम्हाला एलिजिबिलिटी लागणार आहे मित्रांनो. तर नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे, तर मंडळात नोंदणी करण्यासाठी फॉर्म V भरून खालीलप्रमाणे दस्तावेजासह अर्ज सादर करणे अनिवार्य आहे. तर बघा, इथे तुम्हाला लागणार आहे मित्रांनो डॉक्युमेंट, वयाचा पुरावा तुम्हाला लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र ते सुद्धा तुम्हाला लागणार आहे. ते कुठून घ्यायचे तर तुम्हाला ग्रामपंचायतमधून मिळून जातो मित्रांनो. त्यानंतर बघा, रहिवासी पुरावा ते सुद्धा तुम्हाला लागणार आहे, ओळखपत्र पुरावा, त्यानंतर पासपोर्ट आकाराचे 3 फोटो तुम्हाला लागणार आहे.
आणि भरपूर नेट कॅफेत तुम्ही गेल्यावर तुम्हाला कोणी 100 रुपये मागतो, कोणी 200 रुपये मागतो. तर मित्रांनो, नोंदणीची फी फक्त एकच रुपया असणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथे 1 रुपयाच तुम्हाला इथे नोंदणी करता लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, जर तुम्हाला चेक करायचे असेल आपली पात्रता तपासा आणि नोंदणी करण्यासाठी पुढे जा. जर तुम्हाला पात्रता तपासायची असेल मित्रांनो तर तुम्ही इथे बघू शकता, कृपया आपली जन्मतारीख प्रविष्ट करा. तर त्याच्या साईडला तुम्हाला डेट ऑफ बर्थचे इथे ऑप्शन दिलेलं आहे मित्रांनो. इथे तुम्ही तुमची डेट ऑफ बर्थ टाकून इथे चेक करू शकता. तर त्यानंतर बघा, इथे तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची आहे. तुम्ही 90 दिवस अधिक काळ महाराष्ट्रात काम करत आहात का? तर तुम्ही इथे काम करत असाल तर तुम्हाला इथे अशा प्रकारे टिक करून घ्यायचं आहे. जर नसन करत तर तुम्हाला इथे असंच राहू द्यायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याकडे निवासी पत्त्याचा पुरावा आहे का? जर तुमच्याकडे पुरावा असेल तर अशा प्रकारे तुम्हाला इथे टिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे आधार कार्ड आहे का? तर आधार कार्ड हे सगळ्याचकडे असतं मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला इथे टिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे टिक केल्यानंतर आणि डेट ऑफ बर्थ इथे तुम्हाला टाकल्यानंतर तुमची पात्रता तपासा, चेक your eligibility, तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे पात्रता इथे चेक करू शकता मित्रांनो. आता बघा, तुम्हाला कोणती इथे चूक करायची नाही मित्रांनो, तर हेच चूक तुम्हाला करायची नाही. तर त्याच्या आधी तुम्हाला फॉर्म भरायच्या आधी तुम्हाला इथे तुम्ही नोंदणीसाठी परिपूर्ण बसता का मित्रांनो, तर इथे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला इथे कामगारवर असा कर्सर थांबवल्यानंतर कल्याणकारी योजना यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता, कामगार बांधकाम कामगार योजनेसंबंधित इतक्या योजना राबवल्या जातात, त्याचा तुम्ही लाखो रुपयाचा फायदा उचलू शकता मित्रांनो. तर बघू शकता, फर्स्ट ऑप्शन दिलेला आहे मित्रांनो विवाह नोंदणी. तर बघू शकता, पहिल्या विवाहाच्या खर्चाचा प्रतिपूर्वीसाठी 30,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, मध्यान्ह भोजन योजना ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना, तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे मित्रांनो. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे मित्रांनो. पूर्व शिक्षण ओळख शिक्षण योजना, तर बघू शकता पूर्व शिक्षण ओळख प्रशिक्षण योजना तुम्हाला त्याचासुद्धा इथे लाभ मिळणार आहे मित्रांनो. तर यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे आवश्यक पात्रता ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघा, विवाह नोंदणी प्रमाणपत्र इथे तुम्हाला लागणार आहे. प्रथम विवाह असल्याबाबत शपथपत्र ते सुद्धा तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर मध्यान्ह भोजन योजना, त्यावर असा कर्सल थांबवल्यानंतर बघू शकता तुम्ही आवश्यक पात्रता, तर विहित नमुन्यातील मागणीपत्र ते सुद्धा तुम्हाला लागणार आहे. तुम्ही इथे फॉर्म डाउनलोड करा यावरती सुद्धा क्लिक करून फॉर्म डाउनलोड करू शकता मित्रांनो. त्यानंतर बघा प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, तर आवश्यक पात्रता, तर त्याची सुद्धा पात्रता पाल्याचे शाळेचे ओळखपत्र तुम्हाला लागणार आहे. तर फॉर्म इथे खाली दिलेला आहे, यावरती तुम्ही क्लिक करून डाउनलोड करू शकता. तसंच मित्रांनो प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना यावरती क्लिक केल्यानंतर विहित नमुन्यातील हमीपत्र तर ते सुद्धा तुम्हाला लागणार आहे. तर हमीपत्र डाउनलोड कुठून करायचं, तर बघू शकता खाली फॉर्म डाउनलोड करा हे ऑप्शन दिलेलं आहे, यावरती क्लिक करून तुम्ही फॉर्म डाउनलोड करू शकता. त्यानंतर प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना यावरती सुद्धा क्लिक केल्यानंतर विहित नमुन्यातील हमीपत्र ते सुद्धा तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता मित्रांनो. त्यानंतर बघा पूर्व शिक्षण ओळख प्रशिक्षण योजना त्यावरती क्लिक केल्यानंतर बघा विहित नमुन्यातील मागणीपत्र, तर फॉर्म डाउनलोड करा यावरती क्लिक करून तुम्ही फॉर्म डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर बघू शकता भरपूरशा योजना इथे तुम्हाला मिळतो मित्रांनो, आरोग्यविषयक. त्यानंतर बघा शैक्षणिक, तर शैक्षणिकमध्ये इतक्या सारी योजना तुम्हाला दिल्या आहे. या योजनेअंतर्गत सर्व लाभ फक्त नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पहिल्या 2 मुलांसाठी लागू आहे. तर बघू शकता मित्रांनो हीच होती लाख रुपयाची इथे तुम्हाला मोफत प्रशिक्षण मिळणार आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही बांधकाम कामगार यांच्या 2 मुलांसाठी हे प्रशिक्षण असणार आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही इयत्ता 1 ते 7वीच्या विद्यार्थ्यासाठी प्रशिक्षण रुपये 2500 रुपये तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर इयत्ता 8 ते 10वीच्या विद्यार्थ्यासाठी प्रतिवर्ष 5000 रुपये तुम्हाला इथे मिळणार आहे. किमान 75% अथवा अधिक उपस्थिती आवश्यक. तर बघू शकता मित्रांनो इथे खूप मोठा लाभ तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर 10वीचं बघूया. तर बघू शकता यावरती क्लिक केल्यानंतर 75% हजेरीबाबत शाळेचा दाखला, तर 75% तुमच्या मुलाची हजेरी असणे इथं आवश्यक आहे मित्रांनो. त्यानंतर बघा इयत्ता 10वी व 12वीमध्ये किमान 50% किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास 10,000 रुपये तुम्हाला इथे मिळणार आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची इथे बातमी आलेली आहे आणि अपडेट आलेली आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही आवश्यक पात्रता किमान 50% किंवा अधिक गुण प्राप्त झाल्याची गुणपत्रिका इथे तुम्हाला लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघा इयत्ता 11 व 12च्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्षी तर बघू शकता 10,000 रुपये तुम्हाला इथे मिळणार आहे 11 ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी. तर त्याची सुद्धा पात्रता इथे तुम्ही बघू शकता, आवश्यक पात्रता 10वी 11वीची गुणपत्रिका इथे मार्कशीट तुम्हाला लागणार आहे मित्रांनो.
तर बघू शकता, पदवी अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्ष रुपये 20,000 नोंदीत कामगाराच्या पत्नीसह लागू. तर बघू शकता तुम्ही, त्यांच्या पत्नीला सुद्धा इथे 20,000 रुपये मिळणार आहे. तर बघू शकता त्याची पात्रता, मागील शैक्षणिक इयत्तेत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रिक प्रमाणपत्र, चालू शैक्षणिक वर्षात प्रवेश घेण्याबाबतचा पावती बोनाफाईड. तर बघू शकता इतके डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. तर बांधकाम कामगार योजनेच्या पत्नीला सुद्धा इथे लाभ मिळणार आहे मित्रांनो. तर बघू शकता, वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्ष 1 लाख रुपये तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, 1 लाख रुपये तुम्हाला इथे मिळणार आहे. अभियांत्रिकी पदवीकरिता प्रतिवर्ष तर बघू शकता 60,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. नोंदणी कामगाराच्या पत्नीसह लागू. तर बघू शकता इथे आवश्यक पात्रता, मागील शैक्षणिक इयत्तेत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक प्रमाणपत्र, चालू शैक्षणिक वर्षात प्रवेश घेतल्याबाबतचा पावती किंवा बोनाफाईड तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर बघा, शासनमान्य पदवीतेसाठी प्रति शैक्षणिक वर्षी 20,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. शासनमान्य पदव्युत्तर तर बघू शकता इथे तुम्हाला त्याच्यासाठी सुद्धा पदविकासाठी प्रति शैक्षणिक वर्षी 25,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. तर त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पात्रता बघू शकता, मागील शैक्षणिक इयत्तेत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक प्रमाणपत्र, चालू शैक्षणिक वर्षात प्रवेश घेण्याबाबतची पावती किंवा बोनाफाईड तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर बघा, नोंदणीत बांधकाम कामगाराच्या 2 पाल्यांच्या MSCIT शिक्षणाच्या शुल्काची प्रतिपूर्ती तुम्हाला इथे लागणार आहे. त्यासाठी MSCIT उत्तीर्ण असणे आवश्यक आहे मित्रांनो. आवश्यक पात्रता इथे तुम्हाला मागितल्या जाणार आहे. झाल्याचे प्रमाणपत्र व शुल्काची पावती. तर MSCIT झाली असेल तर तुम्ही सुद्धा इथे याचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर बघा, आरोग्यविषयक. तर आरोग्यासाठी तुम्हाला इथे भरपूरसे लाभ दिले आहे मित्रांनो आरोग्यविषयक. त्यानंतर आर्थिक सहायता ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे मित्रांनो. तर तुम्ही इथे जाऊन बघू शकता. तर हे होती तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती मित्रांनो बांधकाम कामगार योजनेसंबंधित. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की कराल आणि आपल्या मित्राला शेअर नक्की कराल. तर अशा प्रकारे तुम्ही नोंद करू शकता. तर Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवाल, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण स्कीम आणि योजनांची माहितीची नोटिफिकेशन तुमच्याकडे येत राहील. तर चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.